नमस्ते, अ, मी ज्योती पाटकर रांजणगाव येथून आलेली आहे करडे या गावामध्ये. तर आपण अ, या दिवेकर काकांना अमृत ज्यूस दिलं होतं, त्यांना काय रिझल्ट आला आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकू. या मॅडमकडून करा. नमस्ते मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. सोनम दिवेकर.
अ, तुम्हाला अमृत ज्यूस कोणी सांगितलं होतं?
ज्योती मॅडम.
अच्छा.
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यामध्ये ना? ओके. तर तुम्ही कोणासाठी अमृत ज्यूस घेतलं होतं?
आमच्या सासऱ्यांसाठी.
अच्छा, त्यांना काय रिझल्ट आलाय ते सासऱ्यांकडे. नमस्ते काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रमेश हरिभाऊ दिवेकर.
अच्छा.
मी करडे इथून बोलतोय.
अच्छा, आता तुम्हाला काय रिझल्ट आला? तुम्ही क- कशासाठी अमृत ज्यूस घेतलं होतं?
माझे हातपाय पाय आणि हाताला मुंग्या यायच्या.
अच्छा.
गुडघ्याला मुंग्या, गुडघ्याला सूज होती, ती सूज कमी झाली.
गुडघे वगैरे पाय दुखायचे, सूज वगैरे कमी झाली पूर्णपणे.
पाय दुखायचे, हो. ती पूर्ण कमी झाली.
किती बॉटल मध्ये कमी झाली काका?
दोन बॉटलमध्ये.
आता ह्या बाकीच्या बॉटल तुम्ही घेणार आहे का नाही घेणार आहे?
हो, घेणार आहे ना.
घ्या बॉटल आता.
हो.
ह्या बॉटल तुम्ही तीन महिन्याचा कोर्स कंप्लीट करणार आहे ना?
तीन महिन्याचा कोर्स कंप्लीट करणार.
आ, तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
मी लोकांना सांगणार आहे, अमृत ज्यूस हे आजची काळाची गरज आहे.
अच्छा.
हो.
ओके.
ते घेतलंच पाहिजे.
हां.
जर पन्नासच्या पुढल्या माणसाने याचा उपयोग केलाच पाहिजे.
बर बर, thank you.